नमस्कार, Minakshi Patil Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चविष्ट आणि सोपी रेसिपी दाखवत आहे, भेंडी गार्लिक मॅजिक मसाला. चला बघूया.
भेंडी गार्लिक मॅजिक मसाल्यासाठी ही आपण भेंडी घेतलेली आहेत, धुवून पुसून घेतली आहेत, त्याला अजिबात पाणी लागता कामा नये आणि पुसून घ्यायचे, एकदम सुकी करून घ्यायचे आहेत. ही आता आपण कट करूया. नेहमीसारखे आपल्या दोन्ही साईडचे टोकं काढायची, देठ आणि हे बुदा, आणि त्याचे बघा मधून 2 भाग करायचे, त्याच्यामधून अजून 4 भाग करायचे आणि हे चाराचे 8 भाग करायचे. हे बघा असं झालं पाहिजे, असा 8वा भाग असा व्हावा, असे झालं पाहिजे. आणि जर भेंडा लहान असेल, छोटंसं असेल तर आपण त्याला जास्त चिरता कामा नये, फक्त त्याचे 4च भाग करावे. हे असं का करून घ्यायचं, कारण का भेंडा पण खूप असं छान मऊ होतं आणि पूर्ण मसाला त्या भेंड्यांमध्ये लागतो. हा नॉनस्टिक पॅन आहे, कारण का त्याच्याने ती भेंडी जास्त चिकटणार नाही. आपल्याला फक्त ते मस्त मऊ करून घ्यायचे तेलामध्ये. थोडंसं बघा 1 चमचा तेल घातलंय, जास्त नाही घातलं, एक फक्त थोडंसं. हा बघा त्याच्यामध्ये फक्त भेंडी आपल्याला मस्त सॉफ्ट करून घ्यायचे, आधी फ्राय करण्यासारखे शिजवून घ्यायचे. वेळ लागतो ह्याला, लवकर नाही होणार ते, पण त्याला असं सारखं सारखं परतत राहायला लागणार आहे. हे मऊ होईपर्यंत मी परतेन. बघा आता हे कसे दिसतायत आणि मऊ झाल्यावर कसे दिसतायत तुम्हाला परत परत एकदा दाखवते. ते भेंडी ठेवलेत एका साईडला नरम व्हायला तेलामध्ये, तुम्हाला दाखवलं तसं. आणि आता मी लसूण चिरून घेते, एकदम बारीक चिरायची आहे लसूण, खूप बारीक चिरायची, म्हणजे छान असं खाताना तोंडातही आली पाहिजे. एवढी बारीक चिरायची आहे. मी आता ही सगळी चिरून घेते. हे बघा मगाशी एकदम होतं ना हिरव्या हिरव्या, आता बघा हे थोडंसं नरम झालेत, म्हणजे चांगलं भाजून घेतलेत, त्याचा चिकटपणा अजिबात नाहीये बघा, जराही चिकटपणा नाहीये भेंडीला. मस्त असं भाजून नरम करून घेतलं, शिजून छान. अजून थोडा वेळ शिजू द्या, थोडेसे अजून कडक वाटते, अजून नरम होऊ द्या, एकदम भाजू द्या ते. पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला मी. आता हे पूर्ण भेंडी भाजून झालेली आहेत, मस्त सॉफ्ट झाले आहेत बघा, अर्धी झाली आहेत ती, पाव किलो भेंडी आहे. आता मी ही भांड्यामध्ये काढून घेते. गॅस बंद.
भांड्यामध्ये काढून घेते आणि हे फ्राय पॅन पुन्हा धुवून घेते, जेणेकरून ह्याचा जो चिकटपणा ह्याला लागलेला आहे ना तो धुवून पुन्हा परत त्या भाजीत उतरायला नको म्हणून. मग आता हा चिकटपणा आहे ना, आता हा पूर्ण धुवून घेते. बघा, ही पाव किलो भेंडी घेतलेली, ही आता आपण चिरून भाजून घेतली होती ना मगाशी दाखवल्यासारखं. बस भेंडी आणि मी एक कांदा म्हणजे जवळजवळ 10 लसणाच्या पाकळ्या आहेत या, 10 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्यात. लसूण जास्त हवाय, खूप चव छान येते. आणि हा मॅगीचा मॅजिक मसाला आहे, हे 2 पॅकेट घेतले आहेत. बाकी काही घालायचं नाही त्यामध्ये, मीठ नाही काही नाही, फक्त हे 3 साहित्याने आपल्याला बनवायचं आहे मॅगी गार्लिक भेंडी मसाला. हे बघा, मी फ्राय पॅन घेतलेला आणि मगाशी चमचा घेतलेला जो भेंडी हे करायला परतायला, हे दोन्ही पण धुवून घेतलेलं आहे मी. आणि आता गॅस चालू केला आहे. पुन्हा जसा मी 1 चमचा घेतला होता तेल, तसं मी 1 चमचा पुन्हा घेते, कारण का भेंड्याला पण लागलेलं आहे तेल, जास्त तेल नाही घेते, थोडंसंच घेते. जो मगाशी गार्लिक चिरलं होता, लसूण चिरून घेतला होता, तो आता मी याच्यात टाकणार आहे सगळा. छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, थोडंसं तळल्यासारखं लाल होऊ दे, थोडंसं, जास्त नाही, कारण का आपल्याला लसूण पण त्याच्यामध्ये दिसणार आहे. तर मगाशी मी मॅजिक मसाला घेतला होता तो घालून घेते, 2 पॅकेट घेतले होते. एक झाला, हा दुसरा पॅकेट. आणि अजिबात मीठ वगैरे घालायचं नाही, मॅजिक मसाल्यामध्ये मीठ वगैरे सगळं असतं. थोडंसं हलकं परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्या त्याच्यामध्ये भेंडी घालायची. छान परतून घ्यायचं. काहीच घालायची गरज नाहीये, मॅगी मसाला पुरेसा आहे त्याच्या चवीला आणि लसूण बस. काही मीठ वगैरे हळद मसाला एक्स्ट्रा असं घालायची काही गरज नाहीये. फक्त 3 साहित्यामध्ये आपला भेंडी गार्लिक मॅजिक मसाला रेडी. बस हा थोडा वेळ मी वाफायला ठेवते, ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवते.
झालंय फायनली आपलं भेंडी गार्लिक मॅजिक मसाला. बघा किती छान मस्त शिजलेला आहे, मस्त छान आणि चविष्ट. पूर्ण मसाला त्याला मुरलेला आहे. बघा भेंडीचा रंग, बघा भेंडीचा रंग किती छान, पूर्ण मसाला त्याच्यामध्ये मुरलेला आहे. भेंडी पण छान मऊ झाली आहेत. आता आपण खाऊया. चला, बनवली होती ती भेंडी गार्लिक मॅजिक मसाला. बघा किती छान सुट्टी झालेली आहे. आणि हे पण मी घरीच बनवले आहे लसूण चटणी, त्याची पण मी तुम्हाला रेसिपी दाखवेन. खूप छान लागते आणि फायदेशीर आहे. वरण भात, भेंडी गार्लिक मॅजिक मसाला आणि लसूणची चटणी. आपलं ताट रेडी. या जेवायला.